उघडू शकतो. आणि आतमध्ये तुम्ही जर बघितलं तर या ह्या फ्रेम्स असतात, याला आपण अशा प्रकारे मधमाशांची संख्या वाढलेली दिसते. तुम्हाला आतमध्ये चमकणारा मध सुद्धा दिसत असेल.
जेव्हा शेतकऱ्याला आपण पेटी देणार आहे त्यावेळेस आपण काय करतो की त्यांचं रात्री रात्री हे झाकण बंद करतो. त्याने काय होतं की मधमाशांना बाहेर येता येत नाही आणि जेव्हा शेतकरी त्याच्या शे- शेतामध्ये जातो रात्री त्यावेळेस आपण हळूच हे ओपन करून देतो.
आवडती मधमाशी जर म्हणाल तर ही स्टिंगलेस माशी आहे, कारण सगळ्यात छोटी असूनही अतिशय कॉम्प्लेक्स पद्धतीने ती घरटं तयार करते.
तर मंडळींनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की मधमाशांचे प्रकार आणि त्यांच्या व्यवस्था कशा प्रकारे केली जाते, त्यांचा मधाचा प्रकार कोणता आहे, त्याचा वापर कसा केला जातो हे आपण जाणून घेतलं होतं. तर आता आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत या ठिकाणचं संग्रहालय आणि जे मेणापासून विविध प्रकारचे प्रोडक्ट तयार केले जातात आणि त्यांचं हे हॅशटॅग ॲग्रो शॉप पाहणार आहोत. तर चला बघूयात, आपण ह्या व्हिडिओला चालू करूयात.
समजा एखाद्याला करायचं असेल तर त्याला गव्हर्नमेंटचं काही
हो,
तर मार्केटमध्ये आम्हाला अ, जे हेल्थ कॉन्शियस पब्लिक आहे त्यांच्याकडे खूप छान आम्हाला रिप्लाय म्हणजे
सबसिडी भेटते का?
हा मोनोफ्लोरल म्हणजे याला एका फुलापासून एका झाडाच्या एका फुलापासून
रिस्पॉन्स भेटतोय.
त्याला आपण बेबी सोप म्हणतो.
निघालेला हा म्हणतो, कारण याला वेगवेगळे शेप आपण मुलांना आवडतील असे शेप आपण त्यामध्ये दिलेले आहेत. हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये असे डिझाईन सुद्धा आपण बनवतो, फ्रॅग्रन्स सुद्धा आपण ऍड करतो.
बनवतो.
तर या गोदागिरी फार्मवर वेगवेगळ्या महाविद्यालयाच्या किंवा शाळेच्या भे भेटी येत असतात, त्यांना आम्ही मधमाशी पालनाविषयी माहिती देतो. त्यांच्यासाठी आम्ही एक छोटंसं म्युझियम तयार केलंय, ते तुम्हाला दाखवतो. त्यामध्ये त्यांना मधमाशी पालनाची प्रक्रिया कशी चालते हे थोडक्यात आम्ही समजून सांगतो. तर तुम्ही आता इथं बघत असाल हे मध काढणी यंत्र आहे. म्हणजे जेव्हा ह्या पूर्ण फ्रेममध्ये मध तयार होतो त्यावेळेस आपण ही फ्रेम ह्या मध यंत्रामध्ये ठेवतो. असे चार फ्रेम आपण ठेवतो आणि जोरात आपण हे हलवतो. तर हलवल्याने काय होतं की त्या ताकदीमुळे सगळा मध हा या भांड्याच्या आजूबाजूला लागतो आणि खाली येतो आणि मग तो आपण मध बाहेर काढून चाळून तो आपण खाली त्याला येण्यासाठी इथं छोटंसं छिद्र आहे बघा, त्या छिद्रातून मध खाली येतो.
खाली एक
तर ही मगाशी आपण बघितली सातेरी माशीची पेटी आहे. तर हे जे एक्स्ट्रॅक्टर आहे एपिस मेलिफेरा जातीच्या मधमाशीसाठी आहे आणि हे जे छोटं एक्स्ट्रॅक्टर आहे हे आपण सातेरी माशी जी आहे इटाली आपली इंडियन एपिस सेराना इंडिका जी आहे त्या माशीच्या <clears throat> frame छोट्या असतात, तर त्याला त्या त्या माशीच्या ह्याच्यातून मध काढायचा असेल तर हे आपण त्यासाठी हनी एक्स्ट्रॅक्टर वापरतो. नंतर हनी स्टोरेजसाठी स्टीलचेच भांडे वापरले पाहिजे, तसं हे हनी स्टोरेजसाठी स्टीलचं भांडं आहे. आणि थोडक्यात आम्ही मधमाशी पालनामध्ये काय काय वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करतो त्याचं हे पोस्टर आम्ही मुलांसाठी बनवलंय. त्यानंतर मधमाशी पालनामध्ये मगाशी तुम्हाला मी सांगितलं की आपण काय करतो की बेसिक शीट आपण मधमाशांना अशा प्रकारे देतो आणि ह्या शीटवर मधमाशा काय करतात, नंतर घरं बनवतात. तर ही शीट इथं चिटकवण्यासाठी आपण मेन ही शेगडी आहे, या शेगडीवर आपण ही मेन तापवतो आणि हळूच आपण ही मेन इथं सोडलं की ही पूर्ण शीट काय होते, ह्याला चिटकून जाते आणि ही पूर्ण शीट आपण मधमाशांना पोळं बनवण्यासाठी देऊ शकतो.
शीट कशापासून बनलेली असते?
ही शीट मेणापासूनच बनवलेली आहे, त्याच्यावर आपल्या मशीनने डिझाईन बनवली आहे.
अच्छा. अच्छा.
थोडक्यात आपण घराचा पाया दिलाय, घराची भिंती मधमाशा बनवतात.
आणि समजा ज्यांनी अ, स्वतःच चालू केलंय अ, मध मधुमक्षी पालन, तर त्याच्यासाठी हे अ, व्य- पाहिजे असेल तर त्याला क- काय रेटने विकलं जातं?
हो हो गरजेचं हो. तर हे साधारण तीस रुपयाला एक शीट विकलं जातं.
अच्छा.
हो. त्यानंतर हे शाळेत आम्ही जेव्हा मधमाशी पालनाची माहिती द्यायला जातो त्यावेळेस सगळ्या प्रकारच्या मधमाशांचे पोळे कसे असतात हे विद्यार्थ्यांना कळवण्यासाठी आम्ही एक छोटीशी डेमो काचेची पेटी बनवली.
हम्म.
याच्यामध्ये पाचही प्रकारच्या माशांच्या छोटे छोटे पोळे आम्ही इथं लावलेले आहेत.
अच्छा, म्हणजे आयडेंटिफिकेशन करायला सोपं जाईल.
आयडेंटिफिकेशन करण्यासाठी सोपं जातं.
अच्छा.
त्यानंतर मधमाशी पालनाविषयी वेगवेगळे पुस्तकं आहेत, जेणेकरून इथं जो व्हिजिटर येतो ते पुस्तकं सुद्धा खरेदी करून घेऊन जातात आणि वाचनासाठी सुद्धा त्यांना हे उपयोग होतो त्याचा. तर इथं हे आग्यामोळीचं मधमाशी पालन कसं करायचं त्याचे हे पुस्तक आहे. त्यानंतर वृक्ष आयुर्वेदिक आयुर्वेदिक हे पुस्तक आहे. हे वर्मी कंपोस्टचं पुस्तक आहे. हे मधमाशी पालनाचं आहे. हे आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाची कृषी दर्शनी आहे. असे वेगवेगळे पुस्तक आम्ही. त्यानंतर सुभाष पाळेकरांचं हे नैसर्गिक शेतीचं पुस्तक आहे, त्याचं सुद्धा आम्ही फॉलो करतो. नंतर रानभाज्याची बखर हे एक पुस्तक आहे. असे वेगवेगळे पुस्तक आम्ही इथं ठेवले आहेत. तसंच आता हे पाहिले पुस्तक, हे आमचे रेफरन्स बुक आहे. रेफरन्स बुक म्हणजे काय की ज्यातून आपण मधमाशांविषयी पुढचं ऍडव्हान्स नॉलेज आपण घेतो. तर हे सुद्धा आम्ही इथं प्रिंट आउट करून ठेवले आहे आणि याचा सुद्धा वापर आम्ही आमच्या पुढच्या स्टडीसाठी करतो.
आता हे जे आपण अ, मधुमक्षिका पालन करतो तर याच्यामध्ये समजा एखाद्याला करायचं असेल तर त्याला गव्हर्नमेंटचं काही सबसिडी भेटते का?
हम्म. हो हो नक्कीच. आपल्या महाराष्ट्र शासनाची खादी ग्रामोद्योग या मंत्रालयाअंतर्गत आपल्याला पन्नास टक्के सबसिडी मिळते. म्हणजे जर एखादी पेटी पाच साडेपाच हजार पाच हजारला आपल्याला बसते तर त्यामध्ये अडीच हजार आपलं शासन देतं आणि अडीच हजार आपल्या खिशातून आपल्याला भरावे लागतात एका पेटीमध्ये.
अच्छा, म्हणजे एका पेटीमागं.
आणि त्याच्यामध्ये ऍडिशनल आपल्याला शासन हे मध यंत्र, तुम्ही आता इथं बघत असाल, हे मध यंत्र सुद्धा मला त्या स्कीम मध्येच आलेलं आहे किंवा ते भांडे असतील ते सुद्धा आपल्याला शासनाकडून त्याच्यामध्ये भेटतात.
याच्यामधनं भेटतं. अच्छा.
तर आपल्या फार्म व्हिजिट आपण केली, त्या फार्म व्हिजिट फार्ममधून आपल्याला मध आणि जे मेण मिळतं त्याचं आम्ही छोट्याशा लॅबमध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे. तर ह्या लॅबमध्ये आम्ही मध आणि मेणापासून विविध सौंदर्य प्रसाधनं बनवतो. त्यामध्ये माझी जी पत्नी आहे रुपाली औताडे, ती त्याच्यामध्ये काम करते.
तर आपण जे मधुमक्षिका पालनामधून जे मध मेण मिळतंय, ह्या मेणाचा वापर आपण लिप बाम, लिपस्टिक आणि काजळ बनवण्यासाठी करतो. तसेच मधाचा वापर आपण स्क्रबसाठी करतो. आणि हे मेण आहे ते आपण अगोदर प्युअर प्युअरली आपण एक्स्ट्रॅक्ट करून घेतो. हे रॉ आहे आणि हे एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे. तर त्यापासून आपण सोप देखील बनवतो. हे सोपचे विविध मोल्ड तुम्हाला पाहायला भेटतील. आणि मेणापासून आपल्याला कॅन्डल्स पण बनवता येतात, तर त्या कॅन्डल्स पण आम्ही बनवतो. आणि मेन म्हणजे आपण जर मार्केटमध्ये जर आपण लिपस्टिक घ्यायला गेलो किंवा लिप बाम घ्यायला गेलो किंवा काजळ असेल, तिथे तुम्हाला गॅरंटी नाही की ते original product, original raw material वापरतात वापरत आहेत ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात. आमच्या याच्यामध्ये, आमच्या प्रोडक्ट्समध्ये मेण आणि मध हे दोन प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतात. तर ही एक छान गोष्ट आमच्या कॉस्मेटिक्समध्ये आहे. डबल बॉयलर बॉयलरमध्ये आपण ते मेण उकळायला ठेवतो. त्यावरती जे वितळून जे तरंग येतो त्याच्यावरती ते क्लीन होऊन वरती येतं आणि जे काही त्याच्यामध्ये जे डस्ट आहे ते खाली सेटल होतं. ती वरची जी फिल्म आहे ती आता ही माझ्याकडे एक तुकडा आहे त्याचा, अशी सर्क्युलर एक फिल्म होते आणि त्याचे कटआउट करून आम्ही हे मेण याच्यामध्ये ठेवले. तर कुठलाही प्रोडक्ट बनवण्याच्यासाठी आपण डबल बॉयलर मेथड वापरतो. डबल बॉयलर म्हणजे काय, आता हे जे पातेलं आहे याच्यात मी पाणी घेणार आणि हे जे काचेचं जे बीकर आहे याच्यामध्ये जे बेसिक इन्ग्रेडियंट्स आहेत ते ऍड करून डबल बॉयलरमध्ये आपण बॉईल करतो. एका ठराविक टेम्परेचरला आपल्याला इसेन्शियल ऑइल्स आपल्याला टाकावे लागतात, पण त्याला एक टेम्परेचर मेंटेन ठेवावं लागतं आपल्याला, कारण इसेन्शियल ऑइल ते उडून पण जाऊ शकतं, म्हणजे त्याचा इफेक्ट कमी होऊ शकतो जर आपण टेम्परेचरची काळजी घेतली नाही तर. आणि नंतर जर आपला सोप असेल तर ह्या मोल्डमध्ये आपण त्यांना फिक्स करतो. हे वेगवेगळ्या प्रकारचे मोल्ड्स आहेत, तर या मोल्डमध्ये आपण त्यांना टाकतो आणि त्यानुसार ती तो जो सोप आहे तो आकार घेतो. आणि कॅन्डलसाठी आपण डेकोरेशनसाठी ही मोल्ड्स ही मोल्ड्स वापरतो. अदरवाईज आपण काचेच्या बॉटल्समध्ये पण आपण कॅन्डल बनवू शकतो. आणि जे आमच्या आम्ही जे लिपस्टिक बनवतो हे एम्प्टी केसेस भेटतात, एम्प्टी केसेस आपण वापरतो. आणि हे जे मोल्ड्स आहेत ह्या मोल्डमध्ये जे लिपस्टिक आपण बनवली आहे या बीकरमध्ये ती यामध्ये आपण टाकून मग आपण ती पुन्हा हे डिमोल्ड करतो आणि मग आपण या केसमध्ये ते फिट करतो.
आता या जे वॅक्स पासून बनवलेलं आहे याचा डिमांड कुठे आहे, म्हणजे कशा प्रकारे डिमांड असते मार्केट?
तर मार्केटमध्ये आम्हाला जे हेल्थ कॉन्शियस पब्लिक आहे त्यांच्याकडनं खूप छान आम्हाला रिप्लाय म्हणजे रिस्पॉन्स भेटतोय. कारण लिपस्टिक जर आपण मेन एक एक प्रोडक्ट घेतला लिपस्टिक, ती अप्लाय आता लेडीज किंवा मुली थोडंसं बाहेर जायचं असलं तरी त्या लिपस्टिक अप्लाय करतात आणि त्याच्यावर आपण काहीतरी खातो पण. फॉर एक्झाम्पल, मुलींना पाणीपुरी खायला जायचे तरी त्या बाहेर जातात आणि लिपस्टिक लावून जातात, तर ते खाता खाण्यासोबत आपली ती लिपस्टिक आतमध्ये जाते आणि ही लिपस्टिक हार्मोनल चेंजेस चेंजेस जे मुलां मुलींमध्ये होतात त्याचं एक बेसिक कॉज म्हणून सांगितलेलं आहे. तर त्यामुळेच हे ह्या ज्या गोष्टी आहेत ज्यांना कळतात किंवा जे हेल्थ कॉन्शियस आहेत असे लोक आपल्याकडे आवर्जून लिपस्टिक घेण्यासाठी येतात.
आणि याचा अं, इतर लिपस्टिक असेल किंवा लिप बाम असेल, सोप असेल, तर याच्यामध्ये आणि याच्यामध्ये कसं रेट कसा असतो, म्हणजे कॉस्ट?
थोडंसं कॉस्ट जास्त जाऊ शकते, कारण याच्यामध्ये आम्ही घाण्याचे तेल वापरतो. घाण्याचे तेलाची जर प्राइस जर तुम्ही पाहिली तर नॉर्मल रिफाईंड तेलाच्या तिप्पट असते, तिप्पट ते चौपट्टी असते. आणि जे बीज वॅक्स आहे ते पण आपण प्युअर वापरतोय. जे काही मटेरियल आहे, आता सपोज काजळ बनवण्यासाठी आम्ही जी काजळी आणतो त्यासाठी आम्हाला खूप सारं तूप लागतं, तर त्याच्यामुळे त्या गोष्टींची कॉस्टिंग ही वाढत जाते.
आता हा जो सोप बनवतात तो प्रामुख्याने कोण वापरतो आणि अं, कशावर, म्हणजे असं आयुर्वेदिक किंवा औषधी का असं?
हो, नक्कीच. कारण आम्ही आता हिवाळ्यामध्ये ट्राय केला होता, तर खूप साऱ्या कस्ट माझ्या कस्टमर्सनी त्यांच्या लहान मुलांसाठी काही बेबी सोप्स वापरले आपले, की ज्याच्यामध्ये मी ऑइल कंटेंट थोडं जास्त ठेवलं होतं, कारण मुलांची स्किन मॉइश्चर राहावी म्हणून. तर तो एक जो आम्हाला फीडबॅक आहे तो खूप छान आलेला आहे की ज्यावेळेस ह्या सोपनी ज्यावेळेस मुलं आंघोळ करतात ना, त्यांना बॉडी लोशनची सुद्धा गरज पडलेली नाहीये. आणि अजून खूप सारे स्किन प्रॉब्लेम्स हे सॉल्व्ह झालेले आहेत ह्या सोपने.
आता एकूण तुमच्या इथं किती प्रोडक्ट बनवतात वॅक्स पासून?
वॅक्स पासून आमच्याकडे लिपस्टिक आहे, लिप बाम आहे, काजळ आहे, स्क्रब स्क्रबमध्ये आपण हनी आणि थोडासा पोलन ग्रेनचा वापर करतो. हे सर्व प्रोडक्ट्स आहेत. आम्ही आता नवीन प्रोडक्ट्स पण आम्ही ट्राय करतो, लाईक मस्करा.
आता आपल्या इथं काय प्रशिक्षण प्रोव्हाइड केलं जातं का याबाबत?
हो, आपण फार्मसी कॉलेजेस आणि आयुर्वेदिक कॉलेजेस त्यांच्या कॉलेजेसमध्ये जाऊन आपण मुलांना ट्रेनिंग देतो. प्लस इथे आपण जर काही लेडीज जर इच्छुक असतील तर त्या येतात, आपण त्यांना पण ट्रेनिंग देतो. आणि प्लस व्हिजिटर्स येतात जे सरांकडे मधुमक्षिका पालन जे व्हिजिट करतात, ती त्यातील पण काही लोकांना मेन आणि याचा मेन आणि मधाचा जे काही व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स आहेत ते बनवण्यासाठी त्यांना इच्छा निर्माण झाली की आपण त्यांनाही ऑनलाईन प्रशिक्षण देतो आणि ऑफलाईन पण देतो.
आणि आपल्या प्रशिक्षण काळ किती असतो?
प्रशि प्रशिक्षण काळ हा आपल्याला जनरली एका प्रोडक्टसाठी एक तास लागतो हार्डली.
आणि आपण हे प्रशिक्षण कुठं कुठं म्हणजे अं, इतर ठिकाणी कुठं कुठं दिलेलं आहे?
आपण कोपरगावच्या संजीवनी कॉलेजला दिलेला आहे. आपण येवल्याच्या त्या कॉलेजचं नाव मला नाही आठवत आहे ऍक्च्युली, पण येवल्याला पण दिलेला आहे आणि लोणीला पण दिलेला आहे. आणि आताच आम्ही नेक्स्ट वीकमध्ये नगरच्या एका आयुर्वेदिक कॉलेजला आम्ही प्रशिक्षण द्यायला चाललो आहोत. तर आपण ऑनलाईन पण पाठवतो आणि श्रीरामपूरमध्ये आपला हॅशटॅग ॲग्रो या नावाने शॉप आहे, त्यामध्ये तुम्हाला हे सर्व प्रोडक्ट्स भेटतात.
ठीक आहे मॅडम, अं, धन्यवाद, तुम्ही छान अशी माहिती दिली त्याबद्दल.
Thank you.
नमस्कार, गोदागिरी फार्मच्या hashtag Agro Farm या स्टोअरमध्ये आपलं स्वागत. तर आपण आत्ताच आपली फार्म व्हिजिट घेतली आणि त्या फार्म मधून आपलं जे प्रोड्यूस आहे, म्हणजे जे प्रोडक्शन होतं त्याचं इथं ब्रँडिंग करून आपण इथं लावलेलं आहे. आता इथं तुम्हाला तीन रॅक दिसत आहेत बघा. याच्यामध्ये हा मोनोफ्लोरल म्हणजे याला एका फुलापासून, एका झाडाच्या एका फुलापासून निघालेला हा मोनोफ्लोरल जांभूळ मध. त्यानंतर हा फॉरेस्ट मधला फॉरेस्ट हनी आपण त्याला म्हणतो, मल्टीफ्लोरा मल्टीफ्लोरल हनी आपण त्याला म्हणतो. त्यानंतर हा जो मध आहे हा ओव्याचा आहे, हा सुद्धा मोनोफ्लोरल कॅटेगरीमध्ये येतो. मोनोफ्लोरल म्हणजे एका झाडापासून एकदा काढलेला हा मोनोफ्लोरल हनी. आता या तिघांचे जर वापरण्याचं जर आपण म्हटलं, जांभूळ आपण डायबिटीस साठी वापरतो, हा जंगली मध जो आहे फॉरेस्ट हनी हा आपण रेग्युलर यूज साठी वापरतो, आणि हा ओवा जो मध आहे हा सर्दी खोकल्यासाठी आपण वापरतो. आणि त्याचेच हम्म
तर तर आता याची पॅकिंग कशी साईज नुसार केलेली आहे?
हो, साईजनुसार याची पॅकिंग. हा सगळ्यात वरचा जो बॉटल आहे ती पाचशे ग्रॅमची आहे, नंतर ही अडीचशे ग्रॅमची आणि शंभर ग्रॅमची. म्हणजे कस्टमरला जसं वापरायचं असेल त्याप्रमाणे तीन साईज मध्ये आपण याचं विभागणी केली आहे.
याचा रेट कसा आहे ठेवलेला आहे तुम्ही?
हा रेट साधारण हजार रुपयाच्या साडेनऊशे ते हजार रुपये किलो आपण मध हा विकतो.
किलोवर ठेवलेला आहे.
हो, विकतो. आणि अजून एक इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट आम्ही बनवलेला आहे की ह्याच्यामध्ये जर समजा आता बाटली आपण कॅरी करू शकत नाही, बरोबर आहे, तर त्यासाठी आपण काय केलंय की हनी स्टिक डेव्हलप केलेलं आहे. हनी स्टिक म्हणजे काय, हे छोट्या छोट्या अशा याच्यामध्ये आठ ग्रॅमच्या आपण हनी पॅक करतो आणि हे मुलांना सुद्धा खूप आवडतात आणि आपण प्रवासात कुठेही त्याला घेऊन जाऊ शकतो. तर हा एक प्रोडक्ट आम्ही सध्या लॉन्च केलाय. त्यानंतर इथं मशरूम पावडर आहे. त्यानंतर ही पूर्ण रॅक जी तुम्ही बघताय हे आमच्या शेतामधलं जे खपली गहू आम्ही घेतो आणि बाजरी घेतो त्यापासून बनवलेले हे वेगळे पदार्थ आहे. त्यामध्ये ह्या खपली गव्हाच्या शेवा आहेत ज्या अतिशय पौष्टिक आणि आपण म्हणू पचण्यास खूप हलक्या अशा या खपली गव्हाच्या शेवाया आहेत. नंतर हा खपली गव्हाचा रवा आहे, तर रव्या शिरा बनवण्यासाठी हा खपली गव्हापासून काढलेला हा रवा आहे. त्यानंतर खपली गव्हापासूनच अजून एक थोडंसं बारीक जर आपण केलं तर हे डाळबटी करायचं हे पीठ आहे. त्यानंतर अजून त्याच्यामध्ये थोडं अजून जाडसर दळलं तर आपला हा खपली गव्हाचा भरडा सुद्धा तयार होतो. अशा प्रकारे विविध प्रोडक्ट आपल्या शेतीतले आपण तयार केले. आता मगाशी आम्ही जे तुम्हाला म्हटलं की मध आणि मेणापासून जे आपण बाय प्रोडक्ट बनवतो त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला हा बाय प्रोडक्ट जो आहे, बाय प्रोडक्ट म्हणजे मध आणि व्हॅक्स पासून आपण जे बनवतो ह्या सोप आहेत, त्याला आपण बेबी सोप म्हणतो, कारण याला वेगवेगळे शेप आपण मुलांना आवडतील असे शेप आपण त्यामध्ये दिलेले आहेत. असं हा सोप आता हा मुलांसाठी झाला, मोठ्या माणसांसाठी असे हे मोठे, आता हा पपया सोप आहे, त्याच्यामध्ये पपया एक्स्ट्रॅक्ट आपण यूज केलेला आहे, तर हा पपया सोप. तसं त्याच्यामध्ये ॲलोवेरा सोप सुद्धा येतो. तसे वेगवेगळ्या प्रकारचे सोप आपण बनवतो बी बी वॅक्स आणि मेणापासून. त्याचबरोबर आपण बी वॅक्स आणि मेणापासून बनवतो ह्या लिपस्टिक. या लिपस्टिक ज्या आहेत या आपण त्याच्यापासूनच मोल्ड जे आपण बघितले त्याच्यापासून आपण बनवतो. त्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहे. ही केस आपण बघितली, ही सुद्धा आपण बनवतो कॉस्मेटिक मध्ये. त्यानंतर हे लिप बाम आहेत, हे कोणतेही प्रिझर्वेटिव्ह ऍड न करता आपण हे लिप बाम बनवतो. तर याच्यामध्ये मेन हा मेन कंटेंट आहे.
म्हणजे मेणापासून बनलेले सर्व प्रोडक्ट हे टिकणारेच आहेत कायमस्वरूपी,
सर्व टिकणारे आहेत, टिकणारे आणि वापरायला आपल्या स्किनला आपण फार पूर्वीपासून वापरतोय. मध आणि मेण हे सौंदर्य प्रसाधनामध्ये आपण फार पूर्वीपासून वापरतोय, खराब होण्याचं पण नाही आणि आपल्या स्किन फ्रेंडली आहे.
म्हणजे त्याला खराब होण्याचे जास्त चान्सेस नाही ते. अच्छा,
त्यानंतर ह्या मध आणि मेणापासून आपण ह्या कॅन्डल सुद्धा बनवतो. ह्या बी वॅक्सच्या कॅन्डल आहेत आणि ह्या कॅन्डल जवळपास चौदा तास कंटिन्यू जातात. त्याच्यामध्ये अशा डिझाईन सुद्धा आपण बनवतो, त्याचा फ्रॅग्रन्स सुद्धा आपण ऍड करतो. ह्या बी वॅक्स पासून बनवलेल्या कॅन्डल आहे. त्याच्यामध्ये आपण honey bee सुद्धा लावलेली आहे बघा, या अशा कॅन्डल आहे. तर त्यानंतर आपल्या गांडूळ खत युनिट मधून निघालेले हे गांडूळ खत जे आपण पाच किलो पॅकिंग मध्ये भरतो. त्यानंतर हे एक किलो पॅकिंग मध्ये, त्यानंतर कोकोपीट आणि मग अशी म्हटलं की आपण मशरूम साठी जे बीज बनवतो त्याला आपण स्पॉन म्हणतो, तर हे स्पॉन सुद्धा आपण आपल्या लॅबमध्ये बनवतो. तर हे स्पॉन वापरून शेतकरी मशरूमचं उत्पादन घेतात. त्यानंतर ही ह्या पूर्ण ज्या रॅक दिसत आहे याच्यामध्ये सगळे आपण organic product ठेवले जे आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये एक चांगलं हेल्थ मेंटेन करण्यासाठी जरुरी आहे. त्यामध्ये गुलकंद आहे, मल्टीग्रेन आटा आहे, जागरी क्यूब आहे, जागरी पावडर आहे, आपल्या रागी बिस्किट आहे, त्यानंतर लेमन हनी जिंजर सिरप आहे, जामून ज्यूस आहे, चवाष्टक आहे, चिया सीड आहे, गिरगाईचं तूप आहे, नंतर वेगवेगळे घाण्याचे तेल आहे, त्यानंतर कढीपत्ता लीव्ज आहे, त्यानंतर मोरिंगा पावडर आहे. ह्या गोष्टी आपण दररोजच्या आपल्या जीवनात खाल्ल्या तर नक्कीच आपल्याला एक चांगलं आरोग्य मिळू शकतं. म्हणजे मध आणि organic product आणि आपले घरचे प्रोडक्ट, कॉस्मेटिक्स आणि गांडूळ खत असे सर्व आपण आपल्या स्टोअरमध्ये ठेवलं आहे.
तर हे जे प्रोडक्ट आहेत हे आम्ही पूर्ण भारतभर आम्ही कुरिअर सेवा अवेलेबल आहे. फक्त तुम्ही आमचे सोशल मीडिया पेज थ्रू जर आम्हाला कॉन्टॅक्ट केला तर आम्ही अ, तुम्हाला जे प्रोडक्ट लागतील त्याची लिस्ट आम्ही व्हॉट्सअपला पाठवू आणि व्हॉट्सअपद्वारे तुम्ही तुमची ऑर्डर टाकून आम्ही तुम्हाला कुरिअर पाठवू शकतो.
अच्छा, धन्यवाद सर, तुम्ही छान अशी माहिती सांगितली आपल्या गोदागिरी फार्म बद्दल.
हम्म. हम्म.
धन्यवाद सर.
अ, नक्की धन्यवाद. आपण आलात आणि आमचं पूर्ण हे फार्म आणि पूर्ण शॉप आपण कव्हर केलं आणि अ, लोकांना सुद्धा याच्याबद्दल खूप चांगली माहिती आपल्या युट्यूब चॅनलद्वारे होईल. नवीन जे उद्योजक आहेत त्यांनी सुद्धा आपलं युट्यूब चॅनल बघावं. आपण इथं आलात आणि आपण आप- आम्हाला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. तर मंडळींनो, हे होते गोदागिरी फार्मचे ओनर. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला हा गोदागिरी फार्म आणि त्यांचा हा अनुभव कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की माझ्याकडे यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.